डॉक्टर सुगत वाघमारे मित्रपरिवारातर्फे garbha रास स्पर्धा आणि बक्षीस वितरण समारंभ पाच आणि सहा ऑक्टोबर रोजी सायंकाळी सात ते दहा या वेळेत आयोजित करण्यात आले आहे. लाल शाळा मैदान, मूर्तिजापूर या ठिकाणी होणाऱ्या स्पर्धेत बक्षिसांची लयलूट करण्यात येणार आहे. तर या संधीचा अवश्य लाभ घ्यावा असे आवाहन प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते सुगत वाघमारे यांनी केले आहे. डॉक्टर सुगत वाघमारे हे तीक्ष्णगत संस्थेअंतर्गत काळजी आणि संरक्षणाची गरज असणाऱ्या बालकांसाठी उत्कृष्ट आणि सक्रिय कार्य करीत आहेत. महिला आर्थिक सक्षमीकरणासाठी त्यांचे कार्य वाखणण्याजोगे आहे. सोबतच कला, क्रीडा, साहित्य, सांस्कृतिक, शैक्षणिक अशा विविध आघाडीवर सक्रिय कार्यरत आहेत. याच माध्यमातून डॉक्टर सुगत वाघमारे मित्रपरिवाराच्या वतीने दिनांक बावीस सप्टेंबरपासून ते दोन ऑक्टोबरपर्यंत निःशुल्क गरबा कार्यशाळेचे आयोजन भक्तिधाम समतानगर आणि हनुमान मंदिर संस्थान स्टेशन विभाग मूर्तिजापूर या दोन ठिकाणी करण्यात आले होते. याचाच समारोपीय कार्यक्रम तसेच garbha रास स्पर्धा आणि बक्षीस वितरण समारंभ पाच आणि सहा ऑक्टोबर रोजी सायंकाळी सात ते दहा या वेळेत आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाचे आयोजन लाल शाळा मैदान मूर्तिजापूर या ठिकाणी करण्यात आले आहे. प्रथम बक्षीस अकरा हजार रुपये, द्वितीय बक्षीस सात हजार रुपये, तृतीय बक्षीस पाच हजार रुपये राहणार आहे. तर उत्कृष्ट garbha रास, उत्कृष्ट कॉस्ट्यूम, उत्कृष्ट मेकअप अशी विविध प्रोत्साहनपर बक्षिसे सुद्धा देण्यात येणार आहे. त्यासोबतच लहान मुलांसाठी सुद्धा बक्षिसे असणार आहेत. या गरबा स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी निशुल्क नोंदणी आवश्यक आहे. निशुल्क नोंदणी आणि अधिक माहितीसाठी सत्तर अठ्ठावन्न शून्य सात शहाण्णव शून्य सहा शहाऐंशी शून्य पाच शून्य पंच्याण्णव सातशे चौवेचाळीस या क्रमांकावर संपर्क साधावा. garbha रास दोन हजार चोवीस या स्पर्धेमध्ये महिलांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन डॉक्टर सुगतदादा वाघमारे मित्रपरिवाराने केले आहे. तसेच दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी तीक्ष्णगत कार्यालय या ठिकाणी शारदा देवीची स्थापना करण्यात येणार आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.